नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा हा आपला स्पेशल रिपोर्ट असणार आहे. कोंढव्यातला जो कालचा जो प्रकार होता त्या प्रकाराबाबत काय इनसाइड स्टोरी असणार आहे, नेमकं त्या प्रकरणामध्ये काय घडलंय हे आपण आजच्या आपल्या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून ऐकणार आहोत आणि पाहणार आहोत. कालचा जो प्रकार घडला कोंढवा भागातील, अ, त्या मुलीनी जे आरोप केले होते की तो डिलिव्हरी बॉय आला होता आणि त्यांनी स्प्रे मारून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले आणि त्यानंतर सुरू झाले पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर. या प्रकरणामध्ये एकंदरीत पाचशे पोलीस या केस सॉल्व्ह करायला, ज्या महिलेने जे स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंटवरनं पाचशे पोलीस तैनात झाले आणि सुरू झालं चक्र तपासाचं. हा तपास सुरू असताना विविध पैलू पोलिसांच्या समोर होते. त्या महिलेने दिलेलं स्टेटमेंट, त्या स्टेटमेंटवरून जो डाव रचण्यात आला, नेमका त्या मुलीवर प्रसंगिक अत्याचार झाले का नाही, कारण त्या मुलीने जी साक्ष दिली त्यावरनं पोलिसांना वेगवेगळे याचे छडे लावायला भाग पाडलं आणि यानंतर घडला तो घटनेचा क्रम. <clears throat> सकाळी नऊच्या सुमारास या क्लिप्स पोलिसांना आज सकाळी नऊ वाजता मिळाल्या आणि लिफ्टमधून जाता वेळी तो युवक होता, तो युवक पोलिसांनी नोटिफाय केला म्हणजे आयडेंटिफाय केला आणि त्यानंतर अ, त्या महिलेला विचारण्यात आलं की हा जो आलेला पुरुष आहे जो एक ज्या फ्लोअरवर होता तो, तर त्या मुलीनी सर्रास नकार दिला की हा तो मुलगा नव्हता म्हणून. पण पोलिसांच्या पुढं प्रेशर मात्र भलं मोठं प्रेशर होतं, पत्रकारांचं सुद्धा, नागरिकांचं सुद्धा आणि राजकारण्यांचं सुद्धा, की कसंही करून हा प्रकार आपल्याला लवकरात लवकर छडा लावायचा आहे. त्यानंतर पोलिसांनी त्या सोसायटीमधील संपूर्ण घराची चौकशी केली आणि त्यांना हा फोटो दाखवण्यात आला की हा व्यक्ती तुमच्या घरी आला होता का. त्यानंतर सर्वांकडनं उत्तर मिळालं की नाही म्हणून. त्यानंतर मग पोलिसांचा डाऊट सुरू झाला आणि त्यानंतर त्यांनी जवळपास चारशे ते पाचशे सीसीटीव्ही कॅमेरे पाहून त्या मुलाला आयडेंटिफाय केले की हाच तो मुलगा आहे का. आणि विशेष म्हणजे तो मुलगा येते वेळी नाही तर जाते वेळी कॅमेरामध्ये सापडला आणि त्यानंतर आयडेंटिफाय झाला की तो हाच मुलगा होता म्हणून, जो त्या मुलीला फोटो दाखवला होता. आणि तो मुलगा <clears throat> एका I T कंपनीमध्ये वेल एज्युकेटेड होता तो आणि ज्या मुलींनी त्याच्यावर जे आरोप केलेत की त्या मुलांनी त्याच्यावरती जबरदस्ती केली, मात्र पोलिसांच्या आणि पोलिसांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की हे प्रकरण एक वेगळी दिशा घेते, कारण पोलिसांनी सुद्धा बाईट देण्यास यामध्ये नकार केलेला आहे. या आधी सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा जो आरोपी कोणी आहे त्याचं नाव रिव्हील करण्यात आलं, पण या केसमध्ये त्या आरोपीचं नाव अद्याप सुद्धा रिव्हील करण्यात आलेलं नाहीये आणि त्यामुळे या एकंदरीत हा जो प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये कुठला तरी वेगळाच वास हा मला तरी येतोय आणि नेमकं ह्याच्यामध्ये काय घडतंय आणि काय शिजतंय ह्याच्यावरती प्रश्नार्थक चिन्ह निर्माण होत आहेत. महत्वाचं कारण म्हणजे ज्या प्रकारे आज पोलिसांनी ऑफ कॅमेरा सांगितलंय की हा जो मुलगा होता हा मुलगा त्या मुलीला एक वर्षापासून तो तिला ओळखत होता आणि तो तिच्या घरी याआधी पण आलेला होता आणि महत्वाचं म्हणजे त्या मुलांनी बाणेरमध्ये बसून या मुलीला ब्लिंकिट वरून खायच्या प्यायच्या वस्तू सुद्धा तिला ऑर्डर केलेल्या आहेत आणि एकंदरीत ह्याच्यावरून आपण असं समजू शकतो की दोघांची मैत्री होती, मात्र याला काहीतरी वेगळं वळण द्यायचं होतं म्हणून एक डिलिव्हरी बॉयचं नाव त्या आरोपीला देण्यात आलं. पण मात्र एका महिलेचा हा जो आरोप आहे पूर्ण डिलिव्हरी बॉय जो आहेत आणि ज्यावेळेस त्या महिलेनी स्पष्ट केले की एका डिलिव्हरी बॉयनी या गोष्टी अतिप्रसंग केला म्हणून, तर पोलिसांनी ब्लिंकिटच्या मेन त्यांच्या ऑफिसमधून दिल्लीमधून ज्या त्या बिल्डिंगमध्ये जेवढ्या काही ऑर्डर्स आल्या होत्या त्या सर्व व्हेरीफाय केल्या, कोणाकोणाच्या कोणकोणत्या फ्लॅटमध्ये त्या ऑर्डर देण्यात आल्या ते पाहिल्याच्या नंतर सुद्धा <clears throat> त्यांना कळालं की हा प्रकार डिलिव्हरी बॉयनी केलेलाच नाहीये. मग त्यानंतर पोलिसांची परत सुई डगमगली आणि त्यांनी परत तो जो आरोपीचा फोटो त्यांना जो मिळाला आणि त्यातून त्यांच्या शंका आता शंभर टक्के उतरायला लागला की तोच हा आरोपी असेल. आणि त्यानंतर या दुसरं मुख्य कारण म्हणजे की या प्रकरणामध्ये तो जो फोटो मिळाला की त्या फोटोमध्ये असे लिहिले की मी पुन्हा येईन म्हणून, आणि महत्वाचं म्हणजे हा फोटो सगळ्या गोष्टी घडल्याच्या नंतर म्हणजे तो मुलगा त्या अपार्टमेंट मधून निघून गेल्याच्या नंतर तो फोटोवरती तो फोटो एडिट करण्यात आला असं सुद्धा सांगण्यात आलंय. नेमकं हा प्रकरण एवढं आणि पोलिसांनी जसं सांगितलंय की या प्रकरणामध्ये तो जो आरोपी होता त्याला आता पकडण्यात सुद्धा आलेला आहे आणि त्यामध्ये जी मुली जी महिला आहे तिची मानसिक स्थिती व्यवस्थित नाही असं सुद्धा पोलिसांनी सांगण्यात आलं. पण एकंदरीत याचा छडा लागलेला आहे. पण पोलिसांची जी भूमिका आहे की नेमकं हे प्रकरण काय, हे पोलिसांनाही बहुतांश बहुतेक काय प्रेशर असेल त्यामुळे त्यांनी बाईट द्यायला सुद्धा नकार केलेला आहे. कारण की या प्रकरणामुळे, कारण महिलांच्या ज्या बाजू आहेत की एखाद्या महिलेने एखाद्या पुरुषावरती पुरुषावरती जे आरोप केले तर त्या पुरुषाचं भविष्य काय होऊ शकतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कारण की एखाद्या मुलावर जर एखादा मुलगा रात्री दोन वाजता जरी पोलिसांना भेटला तर पोलीस त्याला अरेस्ट करतात आणि आई वडिलांना फोन लावून त्याची तपासणी करतात. पण एवढा मोठा हा प्रकार घडला आणि त्यामध्ये आरोपीची चौकशी करण्यात आली, पण आरोपीचं नक्की नाव अजून सुद्धा का रिव्हील करण्यात आलं नाही हा मोठा प्रश्न आता निर्माण होतोय. पोलिसांच्या सांगण्याच्या पोलिसांनी जसं सांगितलं की एकंदरीत हा आरोपी आणि ती युवती हे दोघं एक वर्षापासून ओळखीचे होते, दोघांमध्ये संबंध सुद्धा देखील होते असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत महिला मंडळी ज्या राज राजकारणातल्या महिला असतील, सामाजिक महिला असतील, त्यांनी मात्र यावरती वेगवेगळे आरोप केले होते आणि त्यातून असं स्पष्ट होत होतं की हा जो पुरुष आहे यांनी जबरदस्ती त्या महिलेवर केली होती, पण हा प्रकार तसा घडलेलाच नाहीये जसं पोलिसांनी सांगण्यात आलंय. आणि या प्रकारामध्ये आता एकंदरीत ती जी मुलगी आहे त्या मुलीची सुद्धा टेस्ट करण्यात आली, तर त्यामध्ये पण पोलिसांनी सांगितले की तिची टेस्ट सुद्धा करण्यात आली आणि तिचा जो मोबाईल होता त्या मोबाईलमध्ये ते काही जे फोटो होते जे ते तिने डिलीट केले होते ते सुद्धा त्यांनी रिकव्हर केले. आणि एकंदरीत हा जो काही प्रकार घडला याचा पोलिसांनी सगळा क्रम सांगितला, पण पोलीस कॅमेऱ्याच्या समोर बोलायला काही तयार नाहीत. माझा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न असा आहे की यामध्ये ही जी भूमिका पोलिसांनी बजावलेली आहे की त्या आरोपीचं नाव त्यांनी अजून सुद्धा रिव्हील केलेलं नाहीये, पण का याच्यामध्ये कोणत्या तरी राजकारणाचा वरदहस्त आहे का? दुसरा प्रश्न, याआधी सुद्धा महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये असे प्रकरण खूप वेळा समोर आलेले आहेत, पण त्यावेळी पोलिसांनी अशी नम्र भूमिका का घेतली नाही? मला नक्की माहिती आहे की तुम्ही व्हिडिओ ज्यावेळेस पाहत असाल तर तुम्हाला सुद्धा नक्कीच कळालं असेल की हा नेमका प्रकार काय होता. आणि दुसरं एक शेवटचं एक मी सांगतो की तुम्ही महिला आहात म्हणून कोणतेही आरोप एखाद्या पुरुषावर केले तर त्या पुरुषाचं पूर्ण भविष्य खराब होऊ शकतं हे सर्वांनाच माहिती आहे. आणि ज्यावेळी एखादी महिला एका पुरुषावरती आरोप करते त्यावेळी अवघा समाज त्या पुरुषाला दोषी म्हणून संबोधतो.
एकंदरीत महिला असो वा पुरुष असो, कायदा हा सक्षम असला पाहिजे, महिलांच्या बाजूने नाही ना पुरुषाच्या बाजूने नाही. आणि यापुढे आता महिलांनी ज्यावेळेस कोणते प्रकरण किंवा एखादी केस रजिस्टर करायची म्हटलं तर त्याचे कोणकोणते पैलू असावे या बाबतीत सुद्धा आता मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एकंदरीत आमची स्टोरी कशी वाटली तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या स्टोरीमधनं एक तरी आपल्याला नक्कीच कळते की हा प्रकारामध्ये नेमकं पोलिसांनी एकदम नम्र भूमिका का बजावली याचं उत्तर तुम्हाला स्वतःला शोधायचंय. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी अमित, कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.